अभिजीत वंजारी साहेब.
सभापती महोदय, लक्षवेधीचा मूळ गाभा असा आहे की महानगरपालिकेमध्ये नियुक्त असलेला शिक्षक हा जिल्हा परिषदमध्ये त्याची ट्रान्सफर करता येते का, हा प्रश्न आहे. आपण याच्यामध्ये उत्तरामध्ये उल्लेख केला आहे, पंधरा मार्च दोन हजार चोवीसला नाशिक विभागामध्ये जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेमध्ये पटसंख्येच्या अभावी पंचावन्न शाळांमध्ये ज्या ठिकाणी पटसंख्या पुरेशी नसताना सुद्धा आपण पंचावन्न शाळांमध्ये मुख्याध्यापक नेमला, बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाचा आपण दाखला दिला. या शासन निर्णयामध्ये असं कुठे म्हटलं आहे की आपण जिल्हा परिषद आणि महानगरपालिका या दोघांचंही एकत्रीकरण त्या ठिकाणी करून ती पटसंख्या ग्राह्य धरून आपण त्या ठिकाणी मुख्याध्यापक नियुक्त करा, नंबर एक.
तुम्ही थांबवायचे नाही ना? त्यांना निरोप द्या ना.
नंबर दुसरा की या ठिकाणी शिक्षकांची सुद्धा जी ट्रान्सफर केलेली आहे तर ती जिल्हा परिषद वरून महानगरपालिकेच्या अंतर्गत आपण जी शिक्षकांची भरती केलेली आहे, बदली केलेली आहे, ती कोणत्या शासन निर्णयानुसार केली हे या सभागृहाला या लक्षवेधीच्या माध्यमातून अपेक्षित आहे. कृपया करून त्याचं उत्तर द्यावं. धन्यवाद.